नमस्कार मित्रांनो, Budget 2024 अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्याने इन्कम टॅक्सची मर्यादा वाढवलेली आहे. 3 लाखापर्यंत आता कुठलाही टॅक्स तुम्हाला इथे पे करायचा नाही आहे. तर नवे टॅक्स दर कोणते असणार आहे? तर उत्पन्न आणि टॅक्स रेट दिलेला आहे इथे. 3 लाखापर्यंत उत्पन्नावरती कुठलाही कर भरायचा नाही आहे. त्याचबरोबर उत्पन्न 3 लाखा ते 7 लाखापर्यंत असेल तर तुम्हाला 5% टॅक्स रेट इथे पे करायचा आहे. तर उत्पन्न 7 लाख ते 10 लाखाच्या दरम्यान असेल तर 10% टॅक्स चार्ज केला जाणार आहे. 10 लाख ते 12 लाखावरती 15% टॅक्स इथे चार्ज केला जाणार आहे. 12 लाख ते 15 लाखचे 20% टॅक्स रेट असणार आहे आणि 15 लाखाच्या पुढे कंपल्सरी 30% टॅक्स इथे पे करायचा आहे. हे नवीन टॅक्स रेट सिस्टम्स आर्थिक वर्ष 2024 आणि 25पासून लागू होतील. त्याचबरोबर स्टँडर्ड डिडक्शन जे सॅलरीमधनं कापण्यात येतं त्याची मर्यादा आता 50,000वरनं 75,000पर्यंत स्टँडर्ड डिडक्शन लिमिट वाढवलेली आहे.